गोरेगाव वांगी पुसेसावळी ACLS इंटरनॅशनल प्रेस रिपोर्टर असोसिएशन आणि RPS star न्यूजच्या वर्धापन दिन आणि संपर्क कार्यालयाचे उद्घाटन मोठ्या उत्साहात संपन्न. ACLS इंटरनॅशनल प्रेस रिपोर्टर असोसिएशन आणि RPS star news, माहिती आणि प्रसारण मंत्रालय, दिल्ली या ठिकाणी नोंद असलेले डिजिटल मीडियाचे वर्धापन दिन आणि संपर्क कार्यालयाचे उद्घाटन माननीय धैर्यशील दादा कदम, जिल्हाध्यक्ष, भारतीय जनता पार्टी सातारा, तसेच वेताळभक्त गुरुवर्य दादा महाराज गोरेगाव वांगी, मान्य श्री हिम्मतराव माने बापू, सातारा जिल्हा सहकार बोर्ड माननीय उपाध्यक्ष, मान्य श्री अविनाश वाघमारे साहेब, पोलीस उपनिरीक्षक पुसेसावळी, मान्य बबनराव कदम दादा, माजी मार्केट कमिटी उपसभापती वडूज, मान्य श्री विपुल माळी, पोलीस पाटील गोरेगाव वांगी, मान्य श्री विक्रम महांगडे, पश्चिम महाराष्ट्र भाजपा कार्यकारिणी सदस्य, मान्य रवींद्र कदम दादा, मान्य सरपंच गोरेगाव वांगी, ज्येष्ठ पत्रकार प्राध्यापक दिलीप पुस्तके सर, मान्य ॲडव्होकेट सौ रजनी गाडे मॅडम, राष्ट्रीय कायदेशीर विधी सल्लागार आणि राष्ट्रीय अध्यक्ष संपादक माननीय श्री प्रल्हाद चव्हाण साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडला. याप्रसंगी बोलताना माननीय श्री अविनाश वाघमारे साहेब, पोलीस उपनिरीक्षक पुसेसावळी यांनी RPS star न्यूजचे वर्धापन दिनांनी संपर्क कार्यालयास शुभेच्छा व्यक्त केल्या. ते बोलत असताना त्यांनी पोलीस प्रशासनातील काही गोष्टी आणि समाजातील गोष्टी यांचा समन्वय साधून प्रसारमाध्यमांनी त्यातील तथ्यता पडताळून बातमी प्रसिद्ध करावी. पोलीस प्रशासन आपल्याबरोबर 24 तास कार्यरत असेल अशी ग्वाही त्यांनी दिली. ज्या उद्देशाने राष्ट्रीय अध्यक्षांनी संपादक प्रल्हाद चव्हाण यांनी या कार्यालयाची स्थापना केलेली आहे, अर्थात अन्याय, अत्याचार आणि भ्रष्टाचार पीडित लोकांना मदत करणे, त्यांना न्याय मिळवून देणे हा त्यांचा मुख्य उद्देश आहे. संघटनेचे मुख्य ब्रीदवाक्य म्हणजे मार्ग विश्वासाचा, न्याय करता हाक द्या, वाटेल तेथे साथ घ्या. या विश्वासाला आम्ही कधीही तडा जाऊ देणार नाही, असे माननीय श्री अविनाश वाघमारे साहेब, पोलीस उपनिरीक्षक यांनी शब्द दिला. गोरेगाव वांगी सारख्या छोट्याशा गावामध्ये आपण लोकांसाठी संघटनेचे व्यासपीठ तयार करून दिले, त्याबद्दल वाघमारे साहेब यांनी प्रल्हादजी चव्हाण यांचे आभार व्यक्त केले आणि पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. याप्रसंगी बोलताना माननीय श्री धैर्यशील दादा कदम, भारतीय जनता पार्टीचे सातारा जिल्हा अध्यक्ष यांनी बऱ्याच विषयावरती चर्चा केली.
गोरेगाव वांगीतील गायरानाचा प्रश्न असेल, पाणी बचाव मोहीम असेल, रस्त्यांच्या दुरुस्तीचे व शाळा नूतनीकरणाचे यांसारखे प्रकल्प असतील, अशा विविध गोष्टींवर चर्चा करत गोरेगाव वांगी या ठिकाणी RPS star न्यूजच्या वर्धापन दिन आणि संपर्क कार्यालयाच्या उद्घाटन प्रसंगी त्यांनी या माझ्या गावाशी माझी नाळ जोडली गेली आहे. खऱ्याला खरं आणि खोट्याला खोटं बोलण्याची खरी धमक लोकशाहीच्या चौथ्या आधारस्तंभ मध्येच आहे आणि हे करण्यासाठी प्रल्हादजी चव्हाण यांनी हे व्यासपीठ निर्माण करून दिले, त्याबद्दल त्यांचे आभार व्यक्त केले. तसेच राष्ट्रीय अध्यक्ष संपादक मान्य श्री प्रल्हाद चव्हाण साहेब यांनी सर्व पत्रकार प्रतिनिधी आणि पदाधिकारी यांना शुभेच्छा दिल्या. ज्यावेळी आपल्याला माझी गरज पडेल त्यावेळी आपल्याबरोबर मी उभा असेन अशी गवाही दिली. मान्य श्री धैर्यशीलदादा कदम यांनी दिली. तसेच पत्रकार सौरभ चव्हाण सातारा जिल्हा कार्याध्यक्ष यांचेही मान्य श्री धैर्यशीलदादा कदम यांनी कौतुक केले. तसेच सातारा जिल्हा सहकार बोर्डाचे माजी उपाध्यक्ष मान्य श्री हिम्मतराव माने बापू यांनी देखील आपले मनोगत व्यक्त केले. त्यावेळी ते म्हणाले की प्रसारमाध्यमांनी निर्भीडपणे काम करणे ही काळाची गरज आहे आणि आपली संस्था ही निर्भीडपणे कार्य करेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला व शेवटी पत्रकार सौरभ चव्हाण यांनी सर्वांचे आभार मानले. याप्रसंगी गोरेगाव वांगीतील सरपंच, उपसरपंच, सदस्य, ग्रामपंचायत गोरेगाव वांगी चेअरमन, व्हाईस चेअरमन, संचालक, विकास सेवा सोसायटीचे सभासद व गोरेगाव वांगी ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. RPS star news, Vaishnavi Shinde.
सन्माननीय व्यासपीठावरती उपस्थित असलेले सर्वच मान्यवर मंडळी, या गावचे तसेच आजूबाजूच्या पंचक्रोशीतील सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, विविध कार्यकारी सोसायटीचे संचालक, सभापती, बाजार समिती, जिल्हा परिषदेचे सदस्य, सभापती, संचालक, तसेच सातारा व सातारा परिसरातील विविध वृत्तसमूहांचे संपादक असतील, त्याचप्रमाणे पत्रकार बांधव असतील आणि इथं जमलेले माझे बंधू आणि भगिनींनो, आज या ठिकाणी RPS star news या वृत्तसमूहाचा वर्धापन दिन आणि नवीन कार्यालयाचं उद्घाटन या ठिकाणी संपन्न होत आहे. मी प्रल्हादजी आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं अभिनंदन करतो आणि त्यांना आभार व्यक्त करतो की आपण या ठिकाणी नागरिकांच्या, सर्वसामान्य जनतेच्या ज्या काय भावभावना असतील, ज्या काय अडीअडचणी असतील, जे काय प्रश्न असतील, ते प्रश्न मांडण्यासाठी एक आपण व्यासपीठ नव्यानं उपस्थित करून दिलं आणि त्या ग्रामीण भागातील गोरेगाव वांगी या ठिकाणी उपलब्ध करून दिलं. त्याबद्दल मी माझ्या पोलीस खात्याच्या वतीनं, औंध पोलीस स्टेशनच्या प्रभारी यांच्या वतीनं सर्वप्रथम आपलं खूप खूप अभिनंदन या ठिकाणी करतो.
खरं तर यापूर्वी असलेल्या मान्यवरांनी आपल्या मनोगतामधून जी भावना व्यक्त केली त्यापेक्षा वेगळी भावना कुठली आमची नसणार आहे. फक्त पोलीस खात्यात काम करताना आमच्या ज्या काही अडचणी आहेत त्या अडचणी समजावून घेऊन, त्यामागची भूमिका समजावून घेऊन, त्यामागे असलेल्या प्रशासकीय बाबींचा मागोवा घेऊन तुम्हाला जे काही वृत्तांकन करायचं असेल ते निश्चित स्वरूपात करा, जेणेकरून दोन्हींच्या बाजू तुम्हाला या ठिकाणी निश्चितरित्या समजून येतील. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आदरणीय दादांनी सांगितलं की लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणजेच वृत्तांकन करणे, बातम्या देणे, ज्या काय वाचा असतील अडीअडचणींना त्या फोडणे. निश्चित स्वरूपात आज पुसेसावळी या ठिकाणी गेले 5-6 महिन्यापासून मी आहे, मी असेल, माझी सर्व टीम असेल, आमचे प्रभारी असतील, या सर्वांचं सहकार्य तुम्हाला 24 तास राहील यामध्ये मात्र शंका नाही. खरं तर मला सांगायला आवडणार नाही, पण गोरेगाव वांगीतच झालेल्या म्हणजे माझी ह्या महिन्यातली एक 10वी ते 12वी वेळ असेल. म्हणजे आता जर सुट्टीचे वार गेले तर मी रोज गोरेगाव वांगीमध्ये आहे कुठल्या ना कुठल्या कार्यक्रमानिमित्त. म्हणजे मला सकाळचे 10 नाही किंवा रात्रीचे 12 नाही, अगदी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या दिवशी मी 12 वाजता गावातनं गेलो किंवा काय असेल, मी एक तुमचा सहकारी असेल, मुलींचा भाऊ असेल, मोठ्यांचा मुलगा असेल, म्हणून तुम्ही मला माझ्या खात्याला सहकार्य करा. निश्चित स्वरूपामध्ये तुम्हालाही जाणवेल की या ठिकाणी पोलीस हे सर्व नागरिकांच्या सेवेसाठी तत्पर आहेत, तुमच्या अडीअडचणी जाणून घेण्यासाठी उपलब्ध आहेत. परंतु वार्तांकन करताना आमची एवढीच विनंती राहील की एका बाजूने बातमी लावू नका, आमची पोलिसांची कायदेशीर बाबी आहे ती जाणून घ्या, कारण संवाद असला पाहिजे. संवाद ज्यावेळी होईल त्यावेळी तुम्ही आमच्याकडे या किंवा तुम्ही आम्हाला बोलवा. जसं या कार्यक्रमाला बोलावलं तर एक आवाज द्या, आम्ही तुमच्यासाठी अहोरात्र आहोत, 24 तास आहोत. खरं तर आमच्या महाराष्ट्र पोलीस अधिनियमच्या कलम 28 मध्ये म्हटलं जातं की पोलीस हा कधीही सुट्टीवर नसतो, तो 24 तास कर्तव्यावर असतो. 100% आम्ही तुमच्यासाठी आहोतच. सुट्टीवर जरी असलो तरी फोनवरून एखादी गोष्ट बाब सुटत असेल तर सोडू, आमचे सहकारी इथं आहेत. त्याच्यामुळे आमची एवढीच विनंती राहील की आमच्या अडीअडचणी समजावून घ्या आणि मग वृत्तांकन करा. खऱ्याची बाजू ही नेहमी मांडण्यासाठी आहात आणि तुमचं जे लोगो आहे सार्थक विश्वासाचा, न्याय विश्वासाचा, तर तो विश्वास आमच्याकडनं नेहमी तुम्हाला यापुढे काम करताना नक्कीच जाणवेल अशी ग्वाही देतो आणि तुमच्या या नवीन कार्यालयासाठी खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.